हाय, हॅलो, नमस्ते. बघा, आज 10 डिसेंबर 2024, ठीक आहे. आजचे टॉप करंट अफेअर आपण इथे बघणार आहोत, ठीक आहे. आता तुम्हाला बघा, उद्यापासून तुमच्यासाठी एक सरप्राईज असणार आहे. तुम्ही रोजचे तर डेलीचे करंट अफेअर तर करणारच आहे, त्याचबरोबर तुमच्यासाठी एक सरप्राईज असणार आहे. त्यामध्ये तुमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस होणार आहे. त्यामुळे उद्यापासून कोणीही लेक्चर मिस करायचं नाही, ठीक आहे. 6 वाजता आपलं लेक्चर असणार आहे सकाळी, ठीक आहे. डेलीचे तर तुमचे टॉप करंट अफेअर होणारच आहे, त्याचबरोबर तुमच्यासाठी सरप्राईज असणार आहे. येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला खूप महत्त्वाचे असं हे सरप्राईज असणार आहे. त्यामुळे उद्यापासून आपला क्लासेस जास्त वेळ होणार आहे, पण तुमच्यासाठी खूप फायद्याचं होणार आहे. त्यामुळे उद्यापासून कोणीही लेक्चर मिस करायचं नाही. आज आपण फक्त क्वेश्चन घेतोय, विथ स्पष्टीकरण जर तुम्हाला हवं असेल तर तसं तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. पण उद्यापासून विथ स्पष्टीकरणही असणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्यासाठी सरप्राईजही असणार आहे. चला, आज 10 डिसेंबर 2024. बघा, 10 डिसेंबर रोजी इतिहासात काय काय घडलं, ठीक आहे. इतिहासात काय काय घडले हे सर्वात पहिले आपण बघतो. 1901 मध्ये बघा, 10 डिसेंबर 1901 मध्ये काय घडलं इतिहासात?
सर्वात पहिले आपण ते बघतो आणि त्यानंतर टॉप करंट अफेअर बघतो. ठीक आहे. नोबेल पारितोषिकाचे प्रथम वितरण करण्यात आले. बघा, नोबेल पारितोषिकाचे प्रथम वितरण केव्हा करण्यात आले? डायरेक्ट क्वेश्चन विचारतो. 1901, 10 डिसेंबर 1901. त्यानंतर 1868 पॅलेस ऑफ वेस्टमिन्स्टर लंडन येथे पहिले वाहतूक नियंत्रक दिवे म्हणजे ट्रॅफिक सिग्नल बसवण्यात आले. पहिले ट्रॅफिक सिग्नल कुठे बसवण्यात आले लक्षात ठेवायचे आणि साल लक्षात ठेवायचे. ठीक आहे, 1868. त्यानंतर 1906 बघा, 1906 अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बघा, 1906 म्हणजेच काय, 10 डिसेंबर 1906 अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष थिओडोर रोझवेल्ट यांना नोबेल पारितोषिक पुरस्कार देण्यात आला. नोबेल पारितोषिक मिळवणारे ते पहिले अमेरिकन होते. तर तुम्हाला पहिले अमेरिकन विचारले किंवा पहिले कोण होते, तर कोण होते ते अमेरिकेचे होते, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, अमेरिकेचे ते कोण होते, राष्ट्राध्यक्ष होते. ठीक आहे, 2003 बघा, 2003 भारतीय क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांनी कसोटी क्रिकेटमध्ये 35वे शतक केले. तर केव्हा केले, 2003 मध्ये. त्यानंतर बघा 1948 मानवी हक्क दिन, इम्पॉर्टंट डेज मध्ये. ठीक आहे, मानवी हक्क दिन केव्हापासून सुरू झाला, तर 1948 पासून. ठीक आहे, त्यानंतर 1878 इतिहासकार सर जदुनाथ सरकार यांचा जन्म केव्हा झाला, तर 1878 10 डिसेंबर, मृत्यू झाला 19 मे 1985. महत्वाचे लक्षात ठेवा. त्यानंतर 1896 स्वीडिश संशोधक आणि नोबेल पुरस्काराचे प्रणेते अल्फ्रेड नोबेल यांचे निधन झाले. केव्हा झाले, 1896. त्यांचा जन्म होता 21 ऑक्टोबर 1833. चला आजचे टॉप करंट अफेअर बघू. सर्वात पहिले बघा, विधानसभेच्या अध्यक्ष पदासाठी कोणाची निवड करण्यात आली? Option A Haribhau Bagade, Rahul Narvekar, Nana Patole यापैकी नाही. चला आन्सर देण्याचा प्रयत्न करा. उद्यापासून आपलं लेक्चर खूप छान होणार आहे, तुमच्यासाठी सरप्राईजही असणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला काय करायचंय, विथ स्पष्टीकरण असणार आहे, त्यामुळे नोट्सही काढून घ्यायचे. तुम्हाला नोट्स हवे असेल तर ते नोट्सही भेटून जातील. ठीक आहे, बघा काय येणार आहे आन्सर. चला आन्सर कमेंट्समध्ये सांगा. माहिती का तुम्हाला, आत्ताच आपल्या निवडणुका झालेल्या आहे, त्यामुळे सर्व न्यूजमध्ये सर्वीकडे तेच आहे, त्यामुळे सर्वांनाच या गोष्टी माहिती असतील. ठीक आहे, विधानसभेचे अध्यक्षपदासाठी कोणाची निवड करण्यात आली, तर राहुल नार्वेकर. ठीक आहे, या अगोदरही कोण होते, तेच होते. त्यानंतर बघा, भारतातील पहिला हायपरलूप ट्रेन चाचणी ट्रॅक अलीकडे कोठे स्थापित करण्यात आला आहे? अलीकडे कोठे स्थापित करण्यात आला आहे? ती कुठून कुठपर्यंत चालेल याचं स्पष्टीकरण वगैरे मी वाटलं असं तुम्हाला हवं असेल तर आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये घेऊन घेऊ. ठीक आहे, आता फक्त तुम्हाला आन्सर द्यायचं. ठीक आहे, काय, IIT Madras.
नेक्स्ट बघा, नुकतीच केंद्रीय मंत्री मनोहर लाल यांनी ऊर्जावीर योजना कोठे सुरू केली? योजना खूप महत्वाची आहे, योजना लक्षातच ठेवायची आहे. डायरेक्ट क्वेश्चन विचारला जातो. काय सांगितलंय तर ऊर्जावीर योजना कोठे सुरू केली कोणी? तर नुकतीच केंद्रीय मंत्री मनोहर लाल. चला आन्सर द्या, विजयवाडा, ऑप्शन नंबर 4. नेक्स्ट बघा, कोणत्या देशात 2 महिन्यानंतर सूर्योदय पाहायला मिळतो? ठीक आहे, ते देश आहे, तुम्हाला गावही लक्षात ठेवायचे. ठीक आहे, तर कोणत्या देश आहे ते? अमेरिका. त्यानंतर नेक्स्ट बघा, महाराष्ट्रात हिवाळी अधिवेशन कोठे घेतले जाते? सर्व अधिवेशन कुठे घेतले जाते हे लक्षात ठेवायचं. आता सध्या चालू असलेले हिवाळी अधिवेशन कुठे होतं? तर चला आन्सर द्या, हिवाळी अधिवेशन नागपूर. ठीक आहे. त्यानंतर देशातील सर्वात मोठी सहकारी बँक कोणती? सर्वात मोठी सहकारी बँक सर्वांनाच माहिती आहे, bank State Bank of India. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महिलांसाठी कोणती नवीन योजना आणली आहे? चला नवीन योजना विचारली तुम्हाला, कोणती? तर बीमा सखी योजना, ऑप्शन नंबर 4. त्यानंतर बघा, अलीकडेच गुगलने GSEC नावाचे आशियातील दुसरे सुरक्षा अभियांत्रिकी केंद्र कोथरूड कोठे सुरू करण्याची घोषणा केली? सॉरी, ते चुकीचे, केंद्र कोठे सुरू करण्याची घोषणा केली? चला आन्सर द्या. गुगलने काय GSEC नावाचे आशियातील दुसरे सुरक्षा अभियांत्रिकी केंद्र कुठे? हैदराबाद. ठीक आहे, ऑप्शन नंबर 1. नेक्स्ट क्वेश्चन बघा, अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अलीकडेच नासा प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती केली? नासा प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती केली? चला आन्सर द्या, काय येणार आहे आन्सर? जेरेड इसाकमन. ठीक आहे, ऑप्शन नंबर 1. ठीक आहे, पुन्हा एकदा सांगते, उद्यापासून आपलं लेक्चर खूप छान होणार आहे. त्याचबरोबर तुमच्यासाठी सरप्राईज असणार आहे, प्रॅक्टिस होणार आहे, विथ स्पष्टीकरण असणार आहे आणि डेलीचं लेक्चर असणार आहे. त्यामुळे उद्यापासून 6 वाजता, ठीक आहे, 6 किंवा 6:30 तुम्हाला मी बघा टाइम जर तुम्हाला हवा असेल आपलं लेक्चर केव्हा असणार आहे, तुम्ही चॅनलवर चेक करू शकता. तुम्हाला पहिलेच आदल्या दिवशीच नोटिफिकेशन असेल आणि त्याचबरोबर तुम्ही जर टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं तर तिथे तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल. ठीक आहे, टेलिग्राम चॅनलसाठी तुम्ही काय करायचं, कमेंट्समध्ये हाय सेंड करायचं. ठीक आहे, तुम्हाला तिथे टेलिग्राम चॅनल लिंकही भेटून जाईल, विथ तुमची प्रॅक्टिसही होणार आहे आणि जास्तीत जास्त क्वेश्चन आपण इथे कव्हर करणार आहोत. ठीक आहे, त्यामुळे विथ स्पष्टीकरण असणार आहे, तुम्हालाही आन्सर द्यायचे आणि त्याचबरोबर तुम्हाला खूप सारं नॉलेज भेटणार आहे. त्यामुळे उद्यापासून कोणीही लेक्चर मिस करायचं नाहीये. ठीक आहे, thank you.